मिरज पूर्व भागातील बेळंकीसारख्या ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच बिगर शेती NA plots उपलब्ध. कुठे? अहो, यशराज पार्क, बेळंकी या ठिकाणी. स्वप्न तुमचे, प्रयत्न आमचे. यशराज पार्कची वैशिष्ट्ये: पार्कच्या तीनही बाजूंनी तसंच पार्कमध्ये प्रशस्त रस्ते, ग्रामीण रुग्णालय, पोस्ट ऑफिस, ग्रामपंचायत, रेल्वे स्टेशन पार्कपासून 200 ते 300 मीटरच्या अंतरावर. रयत शिक्षण संस्थेचं हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, मराठी मुलामुलींची जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी आणि इंग्लिश मीडियम स्कूल सर्व काही अगदी हाकेच्या अंतरावर. यशराज पार्कमध्ये 24 तास स्वच्छ पाणी आणि लाईटची सहज उपलब्धता. सर्व कागदपत्रांसह, क्लिअर टायटलसह मोजकेच प्लॉट शिल्लक. तरी गरजू व्यक्तींनी त्वरा करा आणि आजच संपर्क साधा. यशराज डेव्हलपर्स, मुक्काम पोस्ट बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर 8806805577 आणि 9860450972.
आजचे विद्यार्थी उद्याच्या देशाचे कुशल नेतृत्व. मल्हार क्रांती बहुउद्देशीय सेवा संस्था सांगली यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा. मल्हार क्रांती बहुउद्देशीय सेवा संस्था सांगली यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्रकुमार ताटे यांनी केले. मल्हार क्रांती सेवा संस्थेच्या वतीने गेली 7 वर्षे सातत्याने केलेला कामाचा आढावा उपस्थित विद्यार्थी व पालक यांना सांगण्यात आला. या उपक्रमाच्या माध्यमातून दुर्गम भागात राहणाऱ्या पालक, विद्यार्थी यांची संस्थेशी भेट झाली. त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे कार्य या संस्थेच्या माध्यमातून करीत असल्याचे मत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तानाजी वनमाने यांनी व्यक्त केले. शालेय साहित्य वाटप व त्याचबरोबर अनाथाश्रम तसेच वृद्धाश्रम येथे जीवनावश्यक वस्तूंचे वाटप, जिल्हा परिषद व प्राथमिक शाळामध्ये संपूर्ण शालेय साहित्य वाटप केले. यावेळी 35 गुणवंत विद्यार्थी तसेच राज्यस्तरीय महिला कबड्डी खेळाडू साक्षी अमोल कांबळे, राज्यस्तरीय स्केटिंग खेळाडू श्रेयश योगेश तराळेकर व त्यांच्या पालकांचा शालेय संपूर्ण किट, शिल्ड, प्रमाणपत्र व वृक्षरोप देऊन सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तानाजी वनमाने, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्रकुमार ताटे, संजय घोडावत युनिव्हर्सिटीच्या सहाय्यक प्राध्यापिका सौ ज्योती ताटे, पिराजी थोरवडे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर कांचनताई कांबळे, नगरसेविका पद्मश्री पाटील, नगरसेविका कल्पना कोळेकर, संदीप भाऊ वनमाने तसेच अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते.
जंगलवाडी, त्या जंगलामध्ये साहेब तिथं जायला रस्ता नाही.
लाईट नाही, पाणी नाही, कोणत्याही प्रकारची सुविधा नाही. आपले जिल्हा परिषदचं प्रशासन सुद्धा तिथं पोहोचत नाही. अशा ठिकाणी आम्ही गेली सातत्याने 4-5 वर्ष झालं त्या डोंगर दऱ्यामध्ये पोहोचून त्या विद्यार्थ्यांना एक शैक्षणिक किट वाटपचा असेल किंवा शैक्षणिक फी भरण्याचा कार्यक्रम असेल, तो आमची संस्था राबवत असते. याचबरोबर अनाथाश्रम असेल, वृद्धाश्रम असेल, तिथं सुद्धा आम्ही एक माणसानं माणसाशी एक मानवतेचं नातं जे आहे, मानवता हा एक धर्म जो आहे तो पार पाडण्याचं काम आमची संस्था प्रामाणिकपणे काम करते. कारण मनुष्य शिकला तरच पुढे तो एकत्र येणार आहे आणि एकत्र केला तरच तो संघर्ष करणार आहे. म्हणून आमची संस्थेनं या आतापर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असतील 3 ते 4 हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदतीचा हात दिलेला.
उपस्थित होते. अशी माहिती STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.